तर जस्ट तुमच्याशी मी चर्चा करण्यासाठी आलेला आहे, है ना. तर सर्वप्रथम मला सांगा, कसं वाटतंय बरं? कसे आहात सगळे? सगळे कसे आहात बरं? मस्त आहात? किती लोक मस्त आहेत? हात वर करा बघू. ओके, हात खाली. ओके, ठीक आहे. मग नंतर मस्त राहायचं है ना. घरची आठवण येते? नाही येत? अरे वा, व्हेरी गुड. हा, तर सरांनी माझी ओळख करून देताना ज्या काही गोष्टी सांगितल्या, खरोखरच त्या <laughs> अं, तसं त्या पात्रतेचा किंवा त्या उंचीचा मी स्वतःला मानत नाही. एक साधासा माणूस म्हणून जगत असताना आपल्या हातनं जे काही होत असेल ते प्रत्येकानं करावं असं आमचे जे गुरुदेव आहेत, गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांचा एक सद्विचार आहे. जीवनामध्ये माणूस म्हणून जगत असताना बघा, पैसा, अडका, संपत्ती याला जर आपण कवटाळून बसलो तर आपलं जीवन एक विशिष्ट केंद्रीय होऊन जातं आणि खऱ्या अर्थानं आलेल्याला जायचं, जीवनाला मृत्यू, तर मृत्यूच्या प्रसंगी ज्यावेळी आपण केलेल्या कर्माची जेव्हा लेखाजोखा आपल्या डोक्यामध्ये येईल तेव्हा अशी एखादी तरी गोष्ट असावी की ज्याच्याबद्दल आपण या पृथ्वीवर आल्याचं आपल्याला कृतज्ञ राहतो आणि त्या माध्यमातून काहीतरी करता यावं या उद्देशानं आमचा हा सगळा कारभार चालू असतोय, है ना. तर हे सगळं श्रेय ज्या व्यक्तीच्या माध्यमातून होतंय त्या व्यक्तीला आम्ही देतोय. आम्ही फक्त एक नाममात्र आहोत, है ना. आणि तुम्ही सगळे, कारण सरांच्या संपर्कात गेली जवळजवळ तीन एक वर्ष, आम्ही दोन तीन वर्ष आहोत, तर बारकाईने या सगळ्या बाबी जेव्हा मी पाहतोय तर खरोखर तुम्ही फार सुदैवी आहात की तुम्ही अशा व्यक्तीच्या अंडरमध्ये आलेला आहात, अशा व्यक्तीच्या आधिपत्याखाली आहात. आधिपत्याखाली मी शब्द मुद्दामून वापरतोय की खऱ्या अर्थानं बघा, आई वडील असतील किंवा शाळा असेल, हा, तर ही ज्ञानाचे केंद्र असायला पाहिजे, कारण तुम्ही घडलं पाहिजे, बरोबर आहे. आणि ही ज्ञानाचे केंद्र आज खऱ्या अर्थानं थोडीशी कुठंतरी आपल्या मार्गापेक्षा वेगळी झालेली आहे आणि दुर्दैवानं मग भरकटत चाललेली पिढी आज आम्ही पाहतोय. साधंसं उदाहरण मी तुम्हाला खरोखरच ब्लेस्ड म्हणतो, आशीर्वादित मानतो. का बरं? कारण आज आम्ही समाजामध्ये बघतो शिक्षण मिळतच आहे, पण खऱ्या अर्थानं संस्काराचे मोती किंवा संस्कार म्हणूयात, हा सुसंस्कारी जीवन जगण्यासाठी ज्या गोष्टी पाहिजेत मित्र, त्या तुम्हाला सरांच्या माध्यमातून मिळत आहेत. ज्ञान हे एककेंद्री न राहता ते कसं राहिलं पाहिजे तर खरा अर्थ किंवा मोकळं राहिलं पाहिजे. आणि मुक्त ज्ञानाचं वसानी वारसा घेतलेले यादव सर, खरोखरच मला सरांशी भेटलं की इतकी प्रचंड ऊर्जा मिळते.
कारण सरांच्या बोलण्यामध्ये ज्या काही गोष्टी असतात मी बारकाईने ते ऑब्झर्व करत असतो. आज मी स्वतः एक शिक्षक आहे, मी बऱ्याचशा शाळांमध्ये फिरतो आमच्या उपक्रमाच्या माध्यमातून, की जिथं पाहिलं जातं की मशीन्स तयार केल्या जातात. तुम्ही जर मशीन तयार करणं म्हणजे काय है ना, माणसाचं रूपांतर मशीनमध्ये करण्याचं काम हे शाळेमध्ये होते असं मला वाटतं बघा. कारण आपण आता रोबोटिक जीवन जगायला लागलो, मोबाईलच्या सानिध्यात असेल, टीव्हीच्या सानिध्यात असेल, आणि माझं तर असं प्रामाणिक मत झालंय शाळेतल्या पुस्तकांच्या सानिध्यात देखील आम्ही रोबोटिक झालोय बघा, रोबोट झालोय. जसं रोबोटमध्ये एखादी माहिती आत टाकेल तेवढीच माहिती ते बाहेर देतं, बाकीचं त्याच्या डोक्यात काही विचार नाही, बरोबर आहे ना? हा, आणि आजकाल आपल्या शाळांमध्ये पण तेच चाललंय, पुस्तकी आणि मार्क मिळवण्याच्या मशीन्स तुम्हाला तयार करायचं काम चालू आहे. सरांच्या इथं आलं की नाविन्यपूर्ण काही उपक्रम कळतात आणि सर जे करत असलेले उपक्रम आहेत खरोखरच फार चांगले उपक्रम आहेत है ना. आता जसं सर म्हणाले वाचनाचं, तर वाचनाशिवाय बाळांनो तरुणोपाय नाही, वाचनाशिवाय तुम्ही घडत नाही, बरोबर आहे ना? हा, तुम्ही काय व्हायचं असं तुम्ही ठरवणं फार गरजेचं आहे. आता माझा एक छोटासा प्रश्न आहे, तुमच्यापैकी किती लोकांनी ठरवले मला भविष्यात काय व्हायचं? किती लोकांनी ठरवलं? Okay, very good, down your hands, है ना. Last bench, last last row, हा उभा राहा बाळा. शेवटचं, तुला काय व्हायचंय बरं? I A S व्हायचं, व्हेरी गुड. त्याच्या मधला सेकंड लास्ट, हा I P S व्हायचं, व्हेरी गुड.
I P S.
हा इकडं या रो मध्ये येलो शर्ट, येलो ब्लॅक, हा पोलीस व्हायचं, बरोबर. असं प्रत्येकानं काही ना काहीतरी ठरवलं असेल. हा, तर बाळांनो जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी सगळ्यात महत्वाचं गोष्ट काय माहिती का? सगळ्यात महत्वाचं गोष्ट आहे काही ना काहीतरी स्वप्न पाहणं. जसं सिट डाऊन, जसं ते यांनी स्वप्न पाहिलं, कोणी I A S व्हायचंय, कोणी I P S व्हायचंय, कोणाला पोलीस व्हायचंय, कोणाला काही ना काहीतरी व्हायचंय, बरोबर आहे ना? तर सगळ्यात पहिली गोष्ट काय माहिती आहे, आपण स्वप्न पाहिलं पाहिजे. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांनी आपलं जे आत्मचरित्र आहे या आत्मचरित्रामध्ये लिहिलंय, तर विद्यार्थ्याचे पहिलं स्टेप किंवा पहिली पायरी पाहिजे, त्यांना स्वप्न बघितलं पाहिजे, मला हे व्हायचंय. इग्नाइटेड माइंड्स नावाच्या त्यांच्या पुस्तकात त्यांनी स्वप्नांचं महत्व सांगितलंय, रोल मॉडेलचं महत्व सांगितलं. रोल मॉडेल म्हणजे आदर्श. तर जीवनामध्ये जसं आता यानं पाहिलं मी I P S होणार, कसं व्हायचं, काय व्हायचं, त्या परत जाण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल, हा तर यासाठी मार्गदर्शन तुम्हाला पुस्तकं करते. तेव्हा बाळांनो अकॅडमिक्स तुमचे जे असतील त्याचं वाचन कराच, पण त्याचबरोबरीनं तुम्ही हे जे अवांतर पुस्तक आहेत त्या अवांतर पुस्तकांचं वाचन करा की जी तुम्हाला खरोखरच समृद्ध बनवते, है ना. मग छोट्यांनी छोटे छोटे गोष्टींची पुस्तकं घ्या, मोठ्यांनी थोडी चरित्र आत्मचरित्र घ्या. आता कोणतरी म्हटलं की मला I P S व्हायचं आहे, है ना? तर आपल्या शेजारच्या जिल्ह्यातले सांगलीचे I P S Nangare Patil कसे घडले, है ना, त्यांचं आत्मचरित्र आहे, ते वाचा. बरोबर आहे. ताई मी कलेक्टर होणार, एका I A एसचं आत्मचरित्र आहे. I A S झालेला अधिकारी अत्यंत म्हणजे काय म्हणू काट्याकुट्याचा रस्ता तुडवत त्यानं कशा पद्धतीनं I A एसला गवसणी घातली, है ना, तर ते फार सुंदर सांगितले. परवा सर आम्ही एक चित्रपट बघितला, म्हणजे मला वाटतं पाच सात वर्षानंतर आम्ही आमच्या घरात परवा टी व्ही हे केलाय आणि एकत्र चित्रपट पाहण्याचा आम्ही आनंद घेतला. ट्वेल्थ फेल, मनोज शर्मा जे आहेत आपल्या इथं कोल्हापूरचे I P S अधिकारी, म्हणजे पोलीस अधीक्षक म्हणून जे बदली होऊन गेले, तर त्यांनी बारावी फेल झालेला व्यक्ती, हिंदी मीडियमचा व्यक्ती सुद्धा एक I P S अधिकारी होऊ शकतो. फार सुंदर, फार सुंदर. तर जीवनामध्ये जे तुम्हाला मार्गदर्शक ठरेल ना, ते सगळी मार्गदर्शक गोष्टी तुम्ही घेत चला, हे ना. जीवन फार सुंदर आहे, पण कधी जर तुम्ही ते चांगल्या पद्धतीनं जगलात तर. आणि पहिला मी शब्द तुम्हाला वापरला होता की तुम्ही फार आशीर्वादित आहात. का बरं? कारण जगाच्या बरबडलेल्या किंवा बरबटलेल्या संस्था, जी संस्था आहे त्या संस्थेपासून तुम्ही दूर आलात. आताची कुटुंब संस्था खरोखरच सर मी बरबटलेली मानतो, कारण पूर्वी घरं हे संस्काराचे केंद्र होती. दुर्दैवानं आता घरं आणि शाळा देखील या कुसंस्काराचे केंद्र आहेत. आता तुम्ही म्हणणार असं का म्हणताय? कारण आज मला कळतंय की माझ्या घरामध्ये माझ्या मुलीच्या किंवा माझ्या मुलाच्या समोर टीव्ही नसायला पाहिजे. मला कळतंय की माझ्या मुलीच्या किंवा माझ्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल नसायला पाहिजे. हे मला कळतंय, पण मी त्यांच्या हातात ते काढू शकत नाही. म्हणजे मी ती कुसंस्काराचे केंद्र त्यांच्या हातात देतोय आणि त्यांना बिघडताना आणि स्पॉईल होताना पाहतोय. यासारखी शोकांतिका आजच्या समाजव्यवस्थेमध्ये नाही. तुम्ही का आशीर्वादित आहात? तर तुम्ही त्या संस्थेपासून लांब आलेला आहात आणि इथं निसर्गाच्या सानिध्यामध्ये, बरोबर आहे ना, मग मनसोक्तपणे जगण्याचा आनंद घेत आहे.